जे जे आम्ही बोलतोय ते ते सरकारने केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे, संयम बाळगण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे त्यामुळे मी जे जे आज ज्यांच्या मनामध्ये गैरसमज आहे तो बिलकुल दूर करा. हे आरक्षण टिकवणं टिकण्यासाठी ज्या ज्या बाबींवर सर्वेक्षण व्हायला पाहिजे त्या डिटेलमध्ये मी जात नाही. अल्प भूधारक, लँडलेस, त्याचं घ कच्चं घर, आत्महत्या केलेल्या आहेत, ऊसतोड कर्मचारी आहे, मोलमजुरी करणारी आपली भगिनी आहे, डबेवाले आहेत, किती सगळ्या माथाडी आहेत, सगळे त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि त्यामुळे हा डिटेल सर्वे आहे, हा सर्व सॅम्पल सर्वे नाही, हा एक्सटेन्सिव्ह सर्वे आहे. हा पूर्णपणे डीपमध्ये जाऊन सर्वे केलेला आहे आणि त्यामुळे दोन कोटीच्या वरती त्याचा आकडा आहे माझ्याकडे, अडीच कोटी लोकांपर्यंत जाऊन चार लाख लोकांनी हे काम केलेलं आहे. त्यामुळे हे मराठा आरक्षण टिकणारच. आणि जसं मी म्हटलं की आणि आम्ही न्यायालयाला पटवून देऊ की हा मराठा समाज, काही मराठा समाजामध्ये काही लोक पुढारलेले आहेत, एवढे पुढारलेले आहेत आणि एवढे मागासलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यावर अन्याय होऊ नये म्हणून सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. आणि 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 जसं आणि तुम्ही पण येऊ शकता इकडे. आणि म्हणून आणि म्हणून यामध्ये विश्वास ठेवा. जे आरक्षणासाठी जे काय आणखी आंदोलन सुरू आहेत त्यांनी देखील विश्वास ठेवावा. सरकार कुठलाही दुजाभाव करणार नाही आणि सरकार कायद्याच्या चौकटीमध्ये बसून पूर्णपणे हे आरक्षण देत आहे. आणि जे मगाशी म्हटलं की जे नोटिफिकेशन आपण काढलेलं आहे, या नोटी पुन्हा एकदा मी सांगतो नाना विजय भाऊ, नोटिफिकेशनवर सहा लाख हरकती आलेल्या आहेत. घाई गडबडीमध्ये कुठलंही नोटिफिकेशन फायनल करणं हे जनतेच्या हिताचं नाही. ती फसवणूक आम्ही कोणाची करणार नाही. त्याच्यावर पूर्ण प्रक्रिया करून, छाननी करून त्याच्यावर देखील सरकार योग्य तो निर्णय घेईल. आणि म्हणून आंदोलनकर्त्यांना देखील मला विनंती करायची आहे, जसं सरकार बोलतं तसा निर्णय घेतं, हे मराठा आरक्षणाच्या वरून आजच्या निर्णयावरून त्यांनी देखील समजून घेतलं पाहिजे आणि संयम राखला पाहिजे. हे जे आम्ही बोलतोय ते ते सरकारने केलेलं आहे, करून दाखवलेलं आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्त्यांनी देखील सरकारवर विश्वास ठेवण्याची आवश्यकता आहे, संयम बाळगण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या वतीने जे आज मराठा समाजाला आरक्षण देण्याचा जसा निर्णय आपल्या सरकारने घेतला तसा निर्णय इतर जे काही मुद्दे आहेत त्या बाबतीत देखील सकारात्मक पद्धतीने घेईल, कुठल्याही समाजावर अन्याय न करता. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना एवढंच सांगतो की या आपल्या सभागृहाला देखील विनंती करतो की एकमताने आजचं हे मराठा समाजाला आरक्षण देण्याचा आपण जो निर्णय घेतलेला आहे त्याला एकमताने आपण मान्यता देऊया आणि एकमताने हे विधेयक मंजूर करावं अशा प्रकारची विनंती मी आपल्याला करतो. घेतलेला निर्णय एक घेतलेला निर्णय अतिशय धाडसी निर्णय आहे, ऐतिहासिक निर्णय आहे आणि हा टिकणारा निर्णय आहे. ही जबाबदारी आम्ही सरकारची आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.